दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडतर्फे शिवजयंतीचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व जनतेना आवाहन करण्यात येते की बहुजन प्रतिपालक सगळे अठरा पकड जातीला घेऊन ज्यांनी रयतेच राज्य निर्माण केलं, अशा या राजाला मानाचा मुजरा करण्यासाठी सर्व जनतेनी अ, छत्रपती शिवाजी चौक नगरपंचायत या ठिकाणी यावं आणि त्या दिवशी विविध स्पर्धासुद्धा आम्ही ठेवलेल्या आहे. स एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजता मॅरेथॉन स्पर्धा, अ, याच्यात पुरुष गट आणि महिला गट यांना अ, दोघ दोघांनाही पुरुष गटांना प्रथम बक्षीस पाच हजार, द्वितीय तीन हजार आणि तृतीय दोन हजार आहे. तसेच महिला गटाला प्रथम बक्षीस तीन हजार, द्वितीय दोन हजार आणि तृतीय एक हजार रुपये आहे. त्याचप्रमाणे सकाळी साडेनऊ वाजता अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे या आणि लगेचच सकाळी अकरा वाजता लहान मुलांसाठी इयत्ता चौथी ते नववीपर्यंत स्लो सायकल स्पर्धा, त्याचप्रमाणे दुपारी बारा वाजता अ, चौथी ते नववीपर्यंत वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे आणि विषय आहे भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्षे आणि आपली जबाबदारी. इथे सुद्धा अ, योग्य असे बक्षीस आम्ही ठेवलेले आहे आणि सोबत शील्डसुद्धा ठेवलेलं आहे. आणि तसेच बारा वाजता लहान मुलांना पहिली ते नववीपर्यंत चित्रकला स्पर्धा ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे दुपारी महिलांकरता दोन वाजता रांगोळी स्पर्धा ठेवलेली आहे आणि सायंकाळी पाच वाजता शिवकालीन देखाव्यासह भव्य अशी मशाल मिरवणूक रॅली ठेवलेली आहे. या म, रॅलीत सर्व बहुजन समाजांनी सर्व समाजांना अशी विनंती करण्यात येते की त्यांनी या रॅलीत शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. आणि सायंकाळी सात वाजता महाराष्ट्रातील गाजलेले झी मराठीवर आलेले अ, सप्तसुन सप्त खंजिरी वादक तुषार सूर्यवंशी नागपूर यांचे प्रबोधनात्मक कीर्तन या ठिकाणी ठेवलेलं आहे. तरी त्या कीर्तनाचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा आणि या सर्व कार्यक्रमासाठी सर्व जनतेंनी या ठिकाणी यावं अशी मी सर्व जनतेस विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.